हे मित्रमंडळी, कसे आहात? तर आज इथं कान्ह्यामध्ये बैलगाडा स्पर्धा आहे, तर तसंच तुम्हाला मी दाखवणार आहे, तर चला बघूया.
वा वा गाड्या वा वा सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील एक सुटला. लढत चालवली एक मध्ये सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये अटी आणि तडीची लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे, कसा आहे अनुभव. जुना आणि जाणता जॉकी. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही. बघा कडक मोडला. आता सांगितलं तर पालथं पडू नका. होत्याचं नव्हतं केलं या प्रेक्षकांनी लढत चालू आहे. अरे अर्जुन पडेल म्हणे, अरे अर्जुन पडेल म्हणे. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवले. सहा सात आठ नऊ दहा गाड्या झुकलेत का? दहावाले गाड्या झुकून सज्ज व्हा. मागं लगेच चार लावून घ्या. तीन पळतोय, तीन मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाड्या सुटल्या एक बाद, एकामुळे दोघांचं मात्र राहिलेल्या चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. पलीकडे दोन्ही आदत किंग आहेत. लढत आहे बघा लढत. पलीकडे दोन आदत बच्चे अतिशय सुंदर. कसं आहे गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. पाच गाड्या पळतायत, पाचीच्या पाची गाड्या पळतायत. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पडणार आहे आणि अंतिम क्षणाला पंचांचा कस पडणार आहे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. लढत आहे बघा लढत आहे. पलीकडे वेळेकर आहेत, आर दळवटणेकर अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत. एक बाद दोन बाद आणि दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अटी आणि तटीची लढत आहे, लढत चालू आहे. आणि लोभीकर पडेल वेळेकर अतिशय सुंदर आणि अनुभव.
क्रमांक आठ सुटला, नऊ दहा खाली अकरा बारा तेरा चौदा पंधरा वाले गाड्या झुपायला घेतलीत का? पंधराची बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. मागं नऊ वळवा. तेजावर नऊ आपल्या थांबलाय, पाय उचला. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये अटी आणि तडीची लढत आहे. बघा लढत लढत आणि लढत झाली आणि रस्ता तरणा म्हातारा पडेल रस्ता तरणा. तीनला विनायक पिटली पिटलीवाले चारची गाड्या रामचंद्र कदम काने. हा गाड्या क्रमांक नाव आहे नऊ सुटला, नऊ मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यांमध्ये लढत आहे. एक बाद दोन बाद. सुंदर अशी एकच गाडी पळते, अतिशय सुंदर. मागल्या गाड्यांच्या राहिलेल्या तीन गाड्या पळत आहेत. तीन गाड्यात लढत चालू आहे, लढत चालू आहे. दोन बाद आणि इकडे सुंदर अशा दोन गाड्या पळत आहेत. आणि लागवेकर पळला सोडलेकर अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व नाग्याचं.
गुजराती गाड्या सुटल्या. गट क्रमांक अकरा.
गाडी थांबव वेळ खव्या.
गाड्या आल्या मस्त अशा. गाड्या सुटल्या. मस्त अशा गाड्या पळत आहेत.
आईच्या गावात गाडी बाहेर.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक तेरा अतिवेगी लढत. गट क्रमांक चौदा सुटला. लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी लढत. चला गट क्रमांक चौदा सुंदर अशी लढत.
पुढे गेले मागे या, कोपरा या मागे या. गाड्या सुटल्या, पंधरा सुटल्या. पंधरा मध्ये सुंदर अशा तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. लढत आहे सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये परत एकदा अटी आणि तडीची लढत. लढत चालू आहे. पडेल म्हातारा आणि अतिशय सुंदर. सोळा सुटला आणि लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये परत एकदा लढत. चार गाड्या पळताय. चार गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या, एक बाद राहिलेल्या तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. अतिशय सुंदर. सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सतरा सुटला. एकला देवरुख, दोनला भुईवाडी, तीनला आवाची आणि चारला कापसाळ. लढत चालू सुंदर अशा चार गाड्यामध्ये.
चार गाड्या येत आहे.
लढत आहे. एक बाद राहिलेल्या तीन गाड्या पळतायत. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत आहे. लढत झाली. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अठरा सुटला मागे. एकोणीस लावून घ्या जेडेवाले लगेच. गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही, मागे लगेच एकोणीस लावून घ्या.
एक दोन
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकोणीस अठरा पळतोय. अठरा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या, सुंदर गाड्या, अंतर सुंदर असे ड्रायव्हर, चार ड्रायव्हर लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सुनीता टाकला. गाड्या सुटल्या. लढत चालवली. गाडी क्रमांक या मैदानातील एकोणीस पळतोय. लढत आहे. खरोखर काटा कीर लढत पाहायला भेटणार आहे या गाडी क्रमांक एकोणीस मध्ये. बघा लढत आहे. पडेल बाही आडेल शिवा. बघा अटी आणि तडीची लढत कसं आहे. गाड्या सुटल्या. शेवटचा गाडी क्रमांक या मैदानातील वीस सुटला आणि वीस मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये अटी आणि तडीची लढत आहे. शेवटचा वीस होतोय. लढत चालू वीस मध्ये. कसा धुरलाय वीस मध्ये. लढत आहे. सुंदर अशा तीन गाड्या लढत चालू आहे. आडाल तेजा अतिशय सुंदर लढत जात आहे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल एक सुटला गावठीचा. एक मध्ये लढत चालवली. सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तडीची लढत आहे. सेमी फायनल एक पळतोय. लढत चालू आहे. कोण कुठं कसं पळतोय लक्ष द्या. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर. ती घ्या. झेंडा पंच. गाड्या सुटल्या. सेमी फायनल बॅरिकेडवर चढणार.
या की खाली बॅरिकेडवरून पडला, दोन्हीकडे दोन पाय गेले, काय होईल अवस्था? लढत चालू सेमी दोन मध्ये. सुंदर अशा तीन गाड्या, पलीकडे दोन गाड्या लढत आहे. अतिशय सुंदर. कसा आहे शेवटचा गाडी मालक गाड्या झुपायला गेला. चार आणि पाच मागणे जाईल सेमी फायनल या मैदानातील. गवतीचा तीन सुटला, तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालली. सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यात लढत आहे. त्यातल्या दोन पळतायत, दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणापर्यंत सुटल्या. सेमी फायनल चार सुटला या मैदानातला गवतीचा. लढत चालू आहे सेमी चार मध्ये तीन गाड्या, तीन गाड्यांमध्ये परत एकदा लढत आहे. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर गाड्या. गावठीचा रणसंग्राम कसा आहे? तयार पाटील सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पारा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व या मैदानातील. दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पळायला लागायला लागलाय. कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर.
हा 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 दिसला दिसला. आता तुझी इथं आली बघ गाडी. पकड पकड गाडी पकड.
शेवटच्या क्षणाला पवन सोन्या लढत चालवली सेमीफायनल चार मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची परत एकदा लढत चालू आहे. अतिशय सुंदर. आमरे आवाशी सम्राट आणि लक्ष गाड्या सुटल्या. सेमीफायनल पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवले. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सर्वांचा कस पाहिलाय. अटी आणि तटीची लढत आहे. शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व साई ड्रायव्हरचं.
फेरा सुटला आणि लढत चालवली. कोण होतोय गावठीमध्ये कान्हे कोकण केसरीचा एक नंबरचा मानकरी. लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्या पळतायत आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. आणि तेजा पडेल अजित. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर. यांच्या शुभ हस्ते सन्मान केला जातो. सर, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. जाऊया. पहिली गाडी खाली पळाली गाडी समीर शेठ कदम आवाशी, मनोहर ड्रायव्हर चिंचगरी, नंदू शेठ जाधव रावळगाव यांचा मोठा भारत आणि दुर्वा राजेंद्र साळवी खोडद यांचा साई खाली पळायला निघाला. गाडीचा ड्रायव्हर किरण ड्रायव्हर रामपूरकर आहे. पलीकडे दुसरी गाडी खाली पळाली गाडी नितीन शेठ राजे शिर्के, संतोष शेठ कदम आडरे. नितीन शेठ राजे शिर्के आणि संतोष शेठ कदम आडरे या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला निघाला दिलावर शेठ खान वेळेकरांचा राजा आणि डावीला निघाला संतोष शेठ कदम आडरे, स्वप्नील शेठ शिंदे पेडांबे, दसपट्टी शरद ग्रुप पेडांबेकरांचा निशान. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर, म्हातारा ड्रायव्हर विलास ड्रायव्हर बत्तीस शिराळकर. अखंड आयुष्य पळायला लावलं या बैलगाडी क्षेत्रामध्ये ड्रायव्हर की, तरी अजून या ठिकाणी भल्या भल्यांना चितपट करतोय असं हे विलास नाना शिराळकर. या ठिकाणी शिरगाव पोलीस स्टेशनचे एपीएस साहेब भरत गणपती मोडक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातो. साहेब, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. पलीकडे खाली दुसरी गाडी खाली पळाली गाडी समीर शेठ कदम आवासी या नावावरती नशीब आजमावलं. पैलवान चेतन शेठ लटके कामते यांचा छोटा भारत आणि मनोज ड्रायव्हर चिंचगरी, राजा चाळके यांचा रायबा. सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर साहिल ड्रायव्हर चिंचगरीकर. राहिलेल्या दोन गाड्या येणार आहेत का? राहिलेल्या दोन गाड्या येणार आहेत का? शेवटचा फायनलचा फेर आहे. पटपट गाड्या आपण तास क्रमांक तीन आणि चार वरच्या दोन गाड्या पटकन सुटल्या. नशीब पहिले अल्पट्यात गाड्या सुटल्या. लढत चावळी फायनलचा फेरा पडतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी?
अतिशय सुंदर गाडी. या कानेगावचे प्रसिद्ध बैलगाडी मालक फाईक शेठ पटाईत यांच्याकडे या ठिकाणी आता सुंदर गाडी विला ड्रायव्हर बत्तीस शेळाकरांनी नानासाठी पाचशे रुपये बक्षीस आणलाय. सकाळपासून या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी श्री स्वयंभू शंकर आणि श्री स्वयंभू काळेश्वरी देवी यांच्या यात्रेनिमित्त गुढीपाडव्यानिमित्त भव्य आणि दिव्य काने कोकण केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी काने गावामध्ये संपन्न झालं. त्यामध्ये या ठिकाणी या बैलगाडीच्या शर्यतीमध्ये आज संपन्न होत असताना सकाळपासून गावठीचे बारा गट, घाटीचे वीस गट असे एकूण बत्तीस गट पळाले आणि या ठिकाणी नऊ सेमी आणि एक दोन फायनल पळून आले. त्यातला गावठीचा फायनलचा निकाल पंचाने आणून दिला, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. तत्पूर्वी या ठिकाणी काने ग्रामस्थांच्या वतीनं फाईक शेठ पटाईत यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय नामवंत जाती विराट ड्रायव्हर बत्तीस यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय नानांचा. आजच्या मैदानामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला, या मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी काने केसरी पहिल्या पर्वातलं कानेकरांचं पहिलं मैदान. महाकाली प्रसन्न शिरगाव यांच्याकडे या ठिकाणी अजित ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आलं, तुम्हीच द्या. ठीक आहे, तुम्ही.
शुभम गेला काय? शुभम
आणि आजच्या मैदानचा फायनलचा निकाल पंचाने एकत्र एकमत करून या ठिकाणी आणून दिलाय.
कुठं?
या ठिकाणी कानेगावचे सुतार मेजर कदम साहेब यांच्याकडे या ठिकाणी माझ्यासाठी दोनशे रुपये बक्षीस आलाय साहेब. परत एकदा या गावठी गटामध्ये बारा गट पडले, चार सेमी आणि अंकाचे मानकरी तास क्रमांक चार वर लावली गाडी आयुष स्वप्नील तांबेटकर कॉकटेल आणि पांडे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी सतीश बाबाजी जोशी ढोपरोली छावे आणि वर्षा या गाडीचा तिसरा क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी यश मोहिते काने या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सतीश कदम शिरवली, राजू कदम शिर राजू लाड शिरगाव आणि सतीश कदम शिरवली या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर गाडी पळाली, तग्या आणि देवाची या टग्या बैलाचं तिसरं मैदान आहे. सलग तीन मैदान फायनल साठी पात्र झाला आणि आजच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असा हा शिरगावकरांचा टग्या.
रोशन, किती वाजले? किती वाजले?
या ठिकाणी सरपंच मॅडम मानसी गरत यांच्या या ठिकाणी घाटी गटाचा फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी एकत्र येऊन एकमत करून आणि थर्ड अंपायरचा आधार घेऊन या ठिकाणी निकाल आणून दिलेला आहे. तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. निकाल ऐकून घ्या शांततेत. आजच्या मैदानातील काने केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कानेकरांचं मैदान आणि या मैदानातील पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आली गाडी समीर शेठ कदम आवाशी या गाडीचा पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. समीर शेठ कदम आवाशी या नावावरती नशीब आजमावलं. पैलवान चेतन शेठ लटके कामते यांचा छोटा भारत आणि मनोज ड्रायव्हर चिंचगरी राजा चालके चिंचगरीकरांचा रायबा या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकासाठी गाडी पात्र केली साहिल ड्रायव्हर चिंचगरीकरांनी. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी नितीन शेठ राजेश शिर्के वेळे संतोष शेठ कदम आडरे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली.
चार नंबर आला ना?
उजवीला पळाला समीर सुर्वे नितीन शेठ राजेश शिर्के वेळे यांचा सावकार आणि डावीला पळाला संतोष शेठ कदम आडरे स्वप्नील शेठ कदम शिंदे पेडांबे दसपटी शर्यत ग्रुप पेडांबेकरांचा कोकण हिंद केसरी राणा सुंदर गाडी आणली अर्जुन ड्रायव्हर कासार शिंदेकरांनी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून आली गाडी कैलासवासी उमेश शेठ कदम कोले खजर या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. परेश शेठ कदम उमेश शेठ कदम कोले खजर यांचा घरचा साज सोने आणि रायफल या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी सुंदर गाडी आणली. अभि ड्रायव्हरनी गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली. आणि दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. या लढतीमध्ये कोकण केसरीचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून आली गाडी समीर कदम आवाशी या गाडीचा दुसरा क्रमांकाला. परत एकदा दोन गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या समीर शेठ कदम आवाशी या नावावरती आणि दुसऱ्या क्रमांकासाठी नशीब आजमावलं. डावीला पाहिला मनोज चिंचगडी नंदुशेठ जाधव रावळगाव यांचा मोठा भारत आणि उजवीला पाहिला दुर्वा राजेंद्र शेठ साळवी खोडरे यांचा साई. सुंदर गाडी आणि किरण रामपूरकरांनी या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील काने कोकण केसरी पहिल्या पर्वातले पहिले मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वरून आली गाडी नितीन शेठ राजेश शिर्के संतोष शेठ कदम आडरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला संतोष शेठ कदम आडरे स्वप्नील शेठ शिंदे पेडांबे दसपटी शरद ग्रुप यांचा निशान आणि डावीला पाहिला दिलावर शेठ खान वेळेकरांचा राजा. सुंदर गाडी आणि विला ड्रायव्हर बत्तीस शिराकरांनी या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.